तसेच अनिल शेठ बुधावले आवारवाडी यांच्याकडून सुद्धा ऋषी ड्रायव्हर, अनिल बुधावले राजापूर यांच्याकडून सुद्धा ऋषी ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 500चं बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
45 पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 45चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी डोंगरच्या हरेचा चांगवाला जय बाळवा प्रसन्न पहलवान साक्षी भवन सडी अमगन मासुणे प्रकाश सेठ सुळे झरे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला सागर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. घ्या मागा 46 लावून घ्या. एक रात सेवागिरी प्रसन्न सौ जयवंता जाधव पुसेगाव कार्तिकप्पा पैलवान सिंदूरजोने. 2ला चांगबल कलेक्शन कलडो. 3ला बावऱ्या कॅप्टन ग्रुप व्यापूर रायगाव कोळेकर बोलवे सातेवाडी. 4ला स्वामी समर्थ प्रसन्न कैलासवासी सुखदेव दत्तो भरतरे वाकेश्वर.